होय ग पोरी, ते का ग उठा ना लवकर?
अहो आजी, वरातीला गेले होते ते.
मागच्या टायमाला नका जाऊ म्हणलं होतं, ते वरतीला गेले निघून.
अहो ह्या वेळेस तर मला पण फसून गेलेत. मला म्हणले मित्राचा केक कापायला चाललोय आणि आलो 5 मिनिटात. कशाचं काय, कवर आले नाही.
हिची पोरं तशीच आहेत.
हा हा, काय केलं माझ्या पोराने एवढं तुम्ही त्याला बोलता?
तुला काय दिसत नाही का? कवर झोपल्या ते.
झोपून द्या ना त्याला, दमला असन काम करून.
काम नाही करून दमला, लोकांच्या वराती बनवून दमला ये. उठव गं त्याला पोरी.
ओ उठा ना, दुपार झाली पार. ओ उठता काका, आता मी उठू.
काय ग बाई, काय आलं? मला नीट झोपून पण द्याय ना.
मग दुपार झाली आता, बस झालं.
दमलो इथे मी.
कुठं नागरवाडा नव्हता गेला?
हम्म. आई, तुझा घरात आणि गप झोप.
बघ पोरी, कसा बोलतो तारा तारा.
ओ शांत बसा तुम्ही जरा.
उठ बाळा, नाश्ता करून घे आता.
हा.
बघ इथं लाडाचं बाळ. म्हातारा का झोपलं याच्या संग?
बाबा पण होते माझ्यासोबत.
कुठे?
कुठे म्हणजे वरातीला.
काय बोला तू? मी बघते त्यांच्या. ओ उठा, मग नाव कमवून आल्या तुम्ही.
गवळण.
ह्यांचं ना मी गवळणच काढते आता. आण ग पोरी माझी बॅग.
आहे, नाही नाही, उठलो मी.
आजी, बॅग कसली पण?
आपल्या घरी जाते ना मी माहेरी.
असंच मला भीती दाखवली कायम.
किती नाही, मी खरं खरं जाईन.
गेली तर बरं होईल, पण जात तर नाही.
मला काय बोलले तुम्ही?
काय बोललो?
मला बोलले का मंदिरापाशी बसाय चाललो.
हा, बसलो होतो. मग नातू आला, म्हणला चला वरतीला, गेलो मग.
तरपणी करत बसावा का वरच करावा?
करून द्या आम्हाला मजा.
आयुष्य निघून गेलं आणि मज्जा करत्यात.
आई, जाऊन दे, नको आता बडबड कर बसू.
म्हातारं तसंच आहे आणि इथं पोरं तसंच आहे. माझं पोर नाही बाय असं.
हा काय माहिती तुमचं पोर.
पण माझं पोर गेलं कुठं सकाळपासून?
अहो आजी, गावात गेले असते ना पाया पडायला.
मग माझं पोरग किती हुशार आहे, नाही तर हाय पोरग.
तुमचं पोरग ना बघायचं का तुम्हाला? ओ होय हो, येता का इकडं?
काय ग?
तू कुठे गेला रे?
तो आमच्या पुढे वरतीला गेला होता.